नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
लागते. पोलीस डिपार्टमेंट आत या, पोलीस डिपार्टमेंट आत या, पोलीस डिपार्टमेंट आत चला. कुठं आहे पोलीस डिपार्टमेंट? कुठं आहे? हे आहे का हे? बसा खाली. हो हो मजदे सर, पोलीस डिपार्टमेंटला बोलवा की जरा. हे कोसळले काढावं लागते बाहेर आणि हे बसावं लागतं आपल्याला. हे हे बसावं लागते आणि ह्या बाजूचे सगळे पुढचे उठवावं लागते. सगळे उठवा. हॅलो हॅलो,
चला, ऋतिक राजपूत आणि एंट्री झालेली आहे. ऋतिक राजपूत धुळे. एक चक्कर मारायचा बलवान, एक एक चक्कर मारायचा ऋतिक राजपूत धुळे.
ऋतिक राजपूत धुळे, ऋतिक राजपूत धुळे उपस्थित झाले आहे, त्यांचं स्वागत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या, स्वागत करायचं आहे ऋतिक राजपूत धुळे. सगळ्या खाली तुमच्या पायात वायरे आहे, इथं उभारले सगळे सज्जन प्रेक्षक. माईक सिस्टीम तुम्ही बंद पडसाल, विनंती आहे जरा खाली बसा. त्या साईडचे पैलवान खाली बसा.
तुम्ही खेळ तर लेसून नाही नाही बरं.
हा सांगा प्रेक्षक पैलवान, नाव सांगा दोघांची. सोहेब पैलवान सायगाव आणि नेरचा सोहेब रोहित, रोहित पैलवान नेर,
रोहित बलवान नेर
नेरचा रोहित
आणि मालेगाव.
आणि मालेगावचा अशी कुस्ती लागते. नेर विरुद्ध मालेगाव.
रक्कम रुपये पिंटू पैलवान रक्कम किती आहे?
सायगाव सायगाव
हो, पंधराशे रुपयाची कुस्ती आहे.
पंधराशे पंधराशे.
कोणी दिसत नाही इथं. इथं पोलीस तर काही दिसत नाही का? तिकडं असतील दे तुला महाराज.
हो हो वा, आले का पोलीस डिपार्टमेंट? आले का आत? आले का पोलीस डिपार्टमेंट? या साईडला पोलीस डिपार्टमेंट पाठवून द्या. खाली हो थांबा, खाली थांबा. आता कुस्त्या जोडून घ्या.
मोईन पैलवान सायगाव बगडे,
मोईन पैलवान सायगाव बगरे,
सायगाव बगडे. राज पैलवान कजगाव,
राज पैलवान कसगाव कसगाव.
कजगाव कजगाव.
तात्या कुस्त्या लावल्या चांगल्या, परंतु लोकांना दिसेना. इथं सगळे उभा झाले पुढं बसल्यामुळं. पोलीस डिपार्टमेंट आत घ्या. मगा पाच पन्नास पोलीस होती, आता एक जणच आत आहेत. हो हो
रमेश आयरे पैलवानांनी भारतीनगरच्या पैलवानांना शंभर रुपये बक्षीस दिले.
दयाराम बाबा तुम्ही इकडे या पाच मिनिटं.
हॅलो,
हा, हे सगळे खाली बसा, पलीकडे उठवा.
एक मिनिट, पोलीस डिपार्टमेंट आतमध्ये यावर प्लीज. काय झालं? आता नाही ऐकत, काय करणार आहे?
पैलवान दोघे पोरं आपले, दोघे पोरांना विनंती, दोघांना प्लेन भेटणार नाही, मारामारी नाही करायची, कुस्ती करायची. असे कुस्ती कर मकरांत, कुस्ती करायची दोघी पोरं सारख्याचे. हॅलो
हॅलो ते हॅलो, समोरचे जरा खाली बसा विनंती. आणि पैलवान सगळे पुढे बसलेले उठा, बाजूला सरका. कुस्त्या चांगल्या चालू झाल्या त्या तीन हजार, चार हजार, पाच हजार अशा कुस्त्या आता चांगल्या चालू झाल्या त्या. हरसूलचे चांगले पैलवान आलेले आहेत. मालेगाव विरुद्ध हरसूल अशी तुफानी फाईट बघायला मिळणार आहे. पण शिस्त मात्र मैदानात आहे, परंतु इकडं मात्र काय पैलवान पुढे बसलेले आहेत, त्याच्यामुळे ही पैलवान उठून उभा राहिलेले आहेत. तात्या जरा कुस्त्या जोडायच्या थांबवा लागतात. ही बसल्याशिवाय, ही पब्लिक बाहेर पाठीमागे गेल्याशिवाय काही उपयोग होत नाही. मी फक्त ही बाजू तेवढीच लावून धरलेली आहे, सगळी उभा ती.
हॅलो हॅलो, हे बघा, हे जोपर्यंत उठणार आहे कुस्त्या थांबवणार नाही, विषय बंद करायचा.
हा हा लावू नका कुस्ती, एकी एक ही कुस्ती लावू नका आता.
जोपर्यंत मंडळी सगळे बाहेर निघत नाही तोपर्यंत कुस्त्या लागणार नाही.
हा
कुस्त्या सगळ्या बंद राहतील आता. सगळे मंडळी बाहेर निघा, सगळे बाहेर निघा.
बंद करा कुस्त्या सगळ्या,
एक पण कुस्ती लागणार नाही,
एक ही कुस्ती लावू नका आता.
एक पण कुस्ती लागणार नाही. सगळे जण बाहेर निघा.
फक्त खेळणाऱ्यांनी इथं बसा, पाहणाऱ्यांनी बाजूला पहा. चला, खेळणाऱ्याचा अंदाज आम्हाला समजून जाईल किती पैलवान आलेले आहेत, पण त्याच्यापेक्षा बघणारे जास्त इथे आहेत. चला बाहेर, चला बाहेर.
चला.
अजून काहीच कुस्त्या झाल्या नाही. सर्वांना विनंती आहे तुम्ही बाहेर जा, सर्व बाहेर जा. तुम्ही बघणारे बंधूंना विनंती आहे तुम्ही बाहेरून बघा हो. सर्वांना पाहता येते बाहेरून. मध्ये पाऊस काय मध्ये बसून काय येणार आहे.
हा ना, म्हणजे पाहणाऱ्यांनी बाहेर जायचं, स्टेडियमच्या बाहेर जायचं.
ए ही दोन पोर अलीकडचे आलेले आता.
फक्त खेळणारे जे असतील ना मल्ले त्यांनी इथे बसू द्या. चला सर्व बाहेर चला,
चला उठवा सगळे, सगळे उठवा, सगळे सगळे उठवा,
चला कोणी बसायचं नाही, खेळणारे बाहेर चला. ज्याचे नाव पुकारले जातील त्यांना मध्ये घेतलं जाईल. चला
उठवा सगळे, सगळे उठा, उठवा दादा आले सगळे
हॅलो,
उठा, सगळे सगळे उठा, सगळे
वाद्य काय वाद्य थांबव जरा,
उठा, खाली बसा. बाकीचे इथले इथले खाली बसा, बसा, चला बाहेर सगळे,
कृपा करून तुम्ही बाहेर जा. ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी बाहेर यायचंय.
चला पुढचे,
माहिती आहे पैलवान आम्हाला कुठून आलेले, सर्व तात्या मामाने आम्हाला गायडन्स दिलेलं आहे आणि तात्या मामाचे पुकारतील त्याच पैलवानामध्ये येतील.
चला.
चला बाकीच्यांनी सर्व बाहेर जायचे.
हो हे पुढचे ते उठवा या साईडचे.
चला बाहेर काढा, बाहेर जा, तिथून बरोबर नाव पुकारलं जाईल.
कुठे हे हे बसा खाली, इथले बसा खाली, हो खाली बसा की, खाली बसा, इथले बसा खाली.
खाली उतरा तुम्ही बाकी.
सुभाष दादा सगळे उठवा, ते
चला बाहेर जा बरं, बाहेर गेल्याशिवाय कुस्त्या लागणार नाही.
उठवा सगळे. हा तुम्ही बसा आता, बसा खाली, खाली बसा.
चला ते गेटवरती काय गेटवरती थांबू नका, गेट खुला करा, यांना बाहेर जायला.
ओ खुर्ची खुर्ची, हो खुर्चीवर बसलेले इथले या की मागे सगळे, हे मागे बसले बाकीच्या, तुम्ही मागे सरा, सरा माग, मागे घ्या इकडून, घ्या मागे इकडे, हो मागे घ्या, घ्या मागे,
सर्व बाहेर जायचंय. सर्वांना विनंती आहे, आपण जैतोबाच्या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो, याची पहिले जाणून ठेवा तुम्ही. चला सर्व बाहेर जा.
खुर्च्याच्या पाठीमागे चला, बाकीचे बसल्या खाली इथं.
सर्वांना कुस्ती बघता येते, सर्वांना पाहण्यासाठी सर्व जागा व्यवस्थित आहे, तरी कृपा करून सर्वांनी बाहेर जा.
हा चला मागे घ्या, खुर्चीवर बसून बस बघता येत आपल्याला, पाठीमागे घ्या.
चला सहकार्य करा बंधू, सर्वांनी सहकार्य करा. चला बाहेर जा बरं, सर्वांनी बाहेर जा, सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करायचे. चला सर्वांनी सहकार्य करायचे मित्रांनो, तुमच्या कानावर आवाज येत आहे ना, सर्वांनी बाहेर जायचे, सर्वांनी सहकार्य करा. चला सर्वांच्या जोड्या लागतील. अजून काहीच कृत्य झालं नाही, तुम्हाला सूचना देतो मी. तुम्ही जितकं सहकार्य दाखवणार तितके या कड्याला डिमांड येणार आहे, कारण जैतोबाचं कडे जैतोबा विश्वास ठेवून सर्वांनी बाहेरून पहा मित्रांनो.
हो टोपीवाले, हो अलीकडचे, टॉपच्या अलीकडे बसा खाली, टॉपच्या अलीकडचे, हो बसा खाली, खाली बसा, बसा खाली.
चला बाहेर चला सर्वांनी गेट मधून, सर्वांनी बाहेर जायचे.
समोरचे टोपीवाले मामा, हो टोपीवाले मामा,
चला बाहेर बाहेरून पाहता येईल ना, भरपूर जागा आहे.
याला सांगा, सांगा याला. हो हो
योग्य निर्णय द्या, योग्य. पंच कोण आहे? कोण विजय झाला? चला.
हा,
पंच निर्णय, पंच निर्णय अंतिम राहील. पंच निर्णय अंतिम राहील. सर्वांना सूचना आहे, पंच निर्णय अंतिम राहील.
पंचांनी सांगितलं विषय संपला, कुस्ती विजय. चला निघा.
आता समोरचे खाली बसा. इथे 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 हो, बसा खाली, खाली बसा. आता त्यांना सांगा, त्यांना सांगा खाली बसा, बसा खाली. ए खाली बस, बसा खाली. आता आता खाली बसा, बसा खाली. आता खाली बसा. बॉक्सच्या अलीकडचे, बॉक्सच्या अलीकडचे खाली बसा. हो टोपवाले म्हातारे बसा, बसा खाली. चला लक्ष द्या आता. आता कुस्तीला लक्ष द्या. समोरचे बाजूला राहिले. चार हजार का? चार हजार रुपये. हर्सुलचा पैलवान रेडी आहे जरा. अवतारे वस्ताचा पट्टा विजयी अर्जुन मामा अवतारे. आली की माले? हो हो, वाजंत्री गबाळ सगळं बंद करा.
वाजत नाही, वाजत.
हा, बॉक्सच्या जवळचे खाली बसा. बॉक्सच्या जवळचे खाली बसा की किती सांगायचं तो आले. हा, साईडला सारखा थोडं थोडा असा थोडा बॉक्स. ए ए बॉक्सच्या जवळचे थोडं फिरवा असं. चला बस बस, ओके ओके. तमास आहे, तमास. बॉक्स आता फिरू नका आता. ए ए ए पैलवान दोघं जण. ए ए का मारला तुम्ही? ए चल मागा. ए उठ तिथनं, तिथनं उठतो पलीकडचं उठ बोलावतो कुस्ती माय. चल
सलाउद्दीन, सलाउद्दीन आतमध्ये, सलाउद्दीन आलाय का?
कोण आहे सलाउद्दीन? आणि जे जे कुस्ती लावायच्या त्यालाच बोलवा. कुस्ती लागतात त्या कुस्ती लागली की बाहेर काढायची त्याला, इथं बसवायचं नाही पुढं,
चिंचगावान आणि या कुस्तीला दहा मिनिटं देण्यात आलेले, दहा मिनिटं पंचांचा, हा पंचांच्या म्हणण्यानुसार दहा मिनिटं देण्यात आलेले, बटोबोने सांगितलं.
नाही तर सल्ला कुठल्या कुस्तीला संपत.
चिंचगावान आणि हरसुल कळवाडी.
हा, हरसुल आणि चिंचगावान, कळवाडीचा पैलवान चिंचगावांचा.
हा
कुस्ती चार हजारची आहे. ए ए ए हो, लाल टी शर्ट, निळा लाल सगळेच का पुढे येते तिथं मला कळणार. बर बिच्चू पैलवान तिकडे कुस्त्या जोडा की पलीकडं त्या साईडला जोडा. कुस्ती लागताना फक्त इकडे आणा. कपडे काढून कुस्ती फक्त पुकारला इकडे आणायची. हा बसवा, बरोबर आहे, करेक्ट. हा अशी भूमिका घ्या. तुमच्या हातात हत्यार देऊ द्या का? बसा खाली. ए तू किती वेळा कुस्ती खेळशील बाबा? तू तुझी कुस्ती किती वेळा लावली?
सगळा पैसा तूच घेऊन जा डोंगराळाचा. ए पैलवान खाली बस. ए का आला पुढे अजून तो? हे का आला बघा. बसा खाली, खाली बसा.
सर
पलीकडे कुस जोडायची, इकडे आणायचा त्यांना. कपडे काढल्यानंतरच इकडे येतील. हा
सर या इकडे.
एक मिनिट. हा पुढं कोणी येऊ नका. हा बोला.
सर अमोल पैलवान नंदेवाले निळगावान,
हा निळगावांचा अमोल पहलवान नंदीवाले हात वरती करायचा.
भरत भरत पैलवान निजामपूर,
भरत पहलवान निजामपूर हात वरती करा. दोन हजार. कपडे काढा, बाहेर चला. इथं थांबू नका, इथं कपडे काढू नका. तुमचं सगळं दाखवू नका आम्हाला. तिकडे कपडे काढा बाहेर. हा चला बाहेर, बाहेर कपडे काढून नाही, इथंच कपडे काढता सगळं. हा थांबा, यांच्या उद्या आता यांना बाहेर काढू द्या आता. बोला बोला.
आनंद शहा पैलवान धुळे,
धुळ्याचा आनंद शहा धुळे
आनंद शहा आनंद शहा पैलवान धुळे, संदीप पैलवान चांदवड जीवन वस्तांचा पट्टा.
चांदवडचा जीवन वस्ताचा पट्टा किती रुपयाला?